एक धाव आरोग्यासाठी, जोडी रन कुटुंबासाठी या अनोख्या संकल्पनेवर आधारित जगातील एकमेव जावली जोडी रन यंदा आपल्या सहाव्या वर्षात पदार्पण करत आहे.
पवार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने या विशेष उपक्रमात आणखीन एक नवा अध्याय जोडला जातोय. रविवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी टॉप गिअर जावली जोडी रनतर्फे खास स्पोर्ट जॅकेट लॉन्चिंग करण्यात आले.
आपल्या सहाव्या जगातील एकमेव जोडी रन जावली जोडी रनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
या जॅकेट लॉन्चिंग सोहळ्यामुळे जोडी रनची ओळख अधिकच भव्य आणि आकर्षक ठरते.
यावर्षी सुद्धा सगळ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा आणि या कार्यक्रमाला संपूर्णपणे चांगलं द्विगुणित करण्यासाठी टॉप गिअर टायटल स्पॉन्सर म्हणून यावर्षी सुद्धा आपल्या बरोबर आहे.
यंदा नव्या ऊर्जेसह आयोजित होणाऱ्या या धाव स्पर्धेत तब्बल 90 आकर्षक बक्षिसे देण्यात येणार असून यामुळे हा उपक्रम खऱ्या अर्थाने जागतिक स्तरावर अव्वल ठरतोय.
तर सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी व्हावे.
जावली जोडीरनच्या या उपक्रमाला स्थानिक धावपटूंसह देशातून धावपटूंनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येते.
सर्वांना शुभेच्छा. नोव्हेंबरला टॉप गिअर जोडी जावली जोडी रन 6वं एडिशनचा रन आहे. त्यानिमित्तानं फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं आज एक सुंदरसं स्पोर्ट जॅकेट जे आहे ते 9 तारखे 8 ऑगस्टपर्यंत जे रजिस्ट्रेशन करतील त्यांना फ्री द्यायचं संयोजकांनी ठरवलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या जोडी रनमध्ये आपल्या जोडीदाराबरोबर खूप छानपैकी रन करून एन्जॉय करावा, ही सगळ्यांना एक आव्हान आहे. Let's enjoy, have the fun.